मंडळी नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक भन्नाट व्हिडिओ, जे की कुक्कुटपालक आहेत, नवीन कोंबडी पालन करण्याच्या विचारामध्ये आहेत किंवा कोंबडी प्रेमी आहेत, तर त्यांच्यासाठी हे एक प्रेरणादायी इन्स्पिरेशन असा ठरणारा व्हिडिओ आहे मित्रांनो. तो असा की हा जो फार्म दिसत आहे तो मित्रांनो आपल्या सबस्क्रायबर मित्रांचा आहे आणि त्यांचं नाव आहे दर्शन जितेंद्र ठाकरे, जे राहतात शनी मंदिर छोटी गुजरी यवतमाळ येथे. आणि त्यांनी आपल्या फार्मचा व्हिडिओ शूट करून मला पाठवलेला आहे, जे की आपल्या Gavthi darbar यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. आणि त्यांनी मित्रांनो चार महिन्याखाली आपले व्हिडिओ पाहिले होते आणि आता पण पाहतात मित्रांनो. तर त्यांनी व्हिडिओ पाहून त्यांच्या गच्चीवरती छोटंसं कुक्कुटपालन चालू केलं आणि सुरुवात पाच कोंबड्यांपासून चालू केली. म्हणजे सुरुवातीला पाच कोंबड्या त्यांच्याकडे होत्या आणि एक कोंबडा वगैरे असेल, तर त्यापासून त्यांनी सुरुवात गच्चीवरती कुक्कुटपालनाचीच केली मित्रांनो. आणि आत्ता त्यांच्याकडे तेवीस पिल्लं आहेत किंवा तेवीस सगळे छोटे मोठे मिळून असे कोंबडे आहेत मित्रांनो. आणि झालं असं की सुरुवातीला काही कोंबडे अंड्यावरती बसवल्या आणि त्यातून अकरा पिलं निघाली आणि अकरा पिल्लामध्ये मित्रांनो एकही पिलू आत्तापर्यंत त्यांचं मेलं नाही आणि बऱ्यापैकी सगळे पिलं मोठी झाले. त्यानंतर सात पिलं निघाली मित्रांनो, ते पण एकदम जिवंत आहेत, एकदम व्यवस्थित, एकही पिलू मेलेलं नाही. म्हणजे ही खरी तर मोठी गोष्ट आहे. सुरुवातीलाच कुक्कुटपालन चालू करून एकही पिलू मेलं नाही म्हणजे ही खरंच खूप खूप मोठी अचिव्हमेंट आहे त्यांच्यासाठी. आणि माझ्याकडे सुद्धा मित्रांनो इतके दिवसापासून मी कोंबडी पालन करतो, तर माझ्याकडे पिलं मरतात, पण त्यांच्याकडे आताही आत्तापर्यंत एकही पिलू मेलेलं नाही आणि सगळीच पिलं जिवंत आहेत आणि खूप मोठी पण पिलं झालेली आहेत मित्रांनो. तर खरंच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तरी. आणि त्यांनी गच्चीवरती हे कुक्कुटपालन चालू केलं मित्रांनो. त्यांचं पाहून मलाही माझी आठवण झाली, का तर काही वर्षापूर्वी मी पण गच्चीवरतीच कुक्कुटपालन केलं होतं आणि त्यामागचा हेतू असा होता की बाबा आपण पण काहीतरी छोटीशी छोटी मोठी कमाई केली पाहिजे आणि आपण आत्मनिर्भर राहिलं पाहिजे आणि आपल्या आईवडिलांच्या वरती आपण डिपेंड नाही राहिलं पाहिजे. ह्या हेतूने मित्रांनो घरी मी अभ्यास करत करत कुक्कुटपालन चालू केलं होतं आणि तो ते कुक्कुटपालन आताही आहे. आणि त्या तेव्हापासूनचा जो आताचा प्रवास आहे तर मित्रांनो आता सध्या आपल्याकडे नऊ हजाराच्या जवळजवळ सबस्क्रायबर लोकं पण आहेत. म्हणजे स्वतःच कुक्कुटपालन केलं पण नऊ हजार लोकं पण जोडली कुक्कुटपालक जे आहेत ते यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. सर्वांचाही साथ मला खूप चांगली भेटत आहे, चांगला रिस्पॉन्स पण छान येत आहे, त्यामुळं आपण नऊ हजाराच्या जवळचा टप्पा आपण गाठत आहोत मित्रांनो. म्हणजे थोड्या वेळातच नऊ हजार आपले सबस्क्रायबर होतील. ते झालं माझ्याबद्दल मित्रांनो. आता सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर सरांचं गच्चीवरचं कुक्कुटपालन खूप यशस्वीरित्या पार पडत आहे, चांगलं चालत आहे. सर बाजारातून जे भाजीपाला असतो मित्रांनो, जे खराब झालेला असतो आणि कोणी त्याला घेत नाही, तर असा भाजीपाला सर जमा करतात आणि आपल्या कोंबड्यांना आणून टाकतात. तर त्यामध्ये आहे पालक, मेथी, कोथिंबीर आणि शेपू वगैरे जे पालेभाज्या असतात आणि फळभाज्या जे कोंबड्या खातात मित्रांनो, तर अशा सगळ्या भाजीपाला असा सगळा भाजीपाला ते जमा करतात आणि कोंबड्यांना आणून टाकतात, तर ते कोंबडे खातात. आणि सरांचा छोटा मुलगा आहे मित्रांनो, तर तो मुलगा पण कोंबड्यांना कांदा कापून टाकत आहे आणि आत्तापासून सरांनी त्याला ट्रेनिंग द्यायला चालू केलेलं आहे. तो पण कोंबडी कुक्कुटपालन चांगल्या प्रकारे करत आहे. त्यातला कोंबड्यांना को कांदा वगैरे टाकत आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोंबड्यांना कांदा टाकण्या टाकल्यामुळं क डिहायड्रेट डिहायड्रेशन वगैरे होण्याची धोका कमी असतो आणि कोंबड्या पण छान राहतात मित्रांनो आणि त्यांची बॉडी जास्त ती थंड राहते आणि पाणी पण त्यांना मिळतं जास्त. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, सर त्यांना आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दररोज टरबूज देत आहेत.
टरबूज दिल्यामुळं काय होतं, ते हायड्रेट राहतं शरीर त्यांचं, म्हणजे पाणी त्यांच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणात राहतं आणि ते गरजेचं आहे. का गरजेचं आहे तर मित्रांनो, हा फार्म आहे गच्चीवरती आणि इथं बऱ्यापैकी कसं गच्ची तापल्यानंतर कुक्कुटपालनामध्ये हीट जास्त लागत नाही, म्हणजे हीट जास्त नको असते, त्यामुळे कसं हीट हीट स्ट्रोक वगैरे होण्याची शक्यता दाट असते. तर तिथं काय होतं मित्रांनो, टरबूज ठेवल्यामुळं कसं टरबूज एकतर खायला गोड असतं आणि थंड असतं, त्याची त्याची जी गुणधर्म असतात ते थंड असतात, तर ते दिल्यामुळं कसं ते हायड्रेट राहते बॉडी मित्रांनो. आणि हे कपाट, ह्या कपाटामध्ये मित्रांनो कोंबडी त्यांची अंडे वगैरे घालतात आणि तिथं ते संध्याकाळी ठेवतात सुद्धा कोंबडी. आणि औषधं पण आहेत मित्रांनो, जे आपण औषधं सांगितली होती ते औषधं त्यांनी ठेवलेली आहेत आणि तेच औषध देतात देतात त्यांनी आपल्या कोंबड्यांना. तर इथं बघा ह्या छोट्याशा केजमध्ये आपल्या त्यांच्या छोट्याशा पिल्लं आहेत कोंबडीची आणि ते पिल्लं लहान असल्यामुळं त्यांनी त्यातच कोंडून ठेवले आहेत आणि त्यातच त्यांनी चारा पाणी वगैरे करतात मित्रांनो. तर दुसरी गोष्ट, घरात जे राहतं मित्रांनो आपल्या जे उरतं, हे असेल भात असेल, भाजी असेल, चपाती असेल, भाकरी असेल, तर ते सगळं मित्रांनो स्टोअर करतात सर आणि त्याला भिजवून एकदम मऊ करून आपल्या कोंबड्यांना खायला देतात. म्हणजे आपण जसं देतो मित्रांनो सेम त्याच प्रकारे ते पण देतात. आणि बघा टरबूज इथं ठेवलेलं आहे, दररोज टरबूज ठेवतात. खरबूज असेल, टरबूज असेल, काकडी असेल, तर असे जे पाणी पाणीदार जे फळ आहेत मित्रांनो ते नक्की ठेवा आपल्या कोंबड्यांना खाण्यासाठी. त्यामुळे काय होतं, त्यांच्या शरीरातलं पाण्याची पातळी कंटिन्यू व्यवस्थित राहते. ते खाली जर झाली मित्रांनो तर मग ही स्ट्रोक येतो किंवा डिहायड्रेशन त्यांना होतं मित्रांनो आणि मग झटका येतो आणि मग ते मरतात पिलं. तर ती गोष्ट व्हायला नको, त्यासाठी टरबूज तुम्ही नक्की ठेवा. आणि सरांकडून एक दुसरी गोष्ट कळली मित्रांनो, सरांनी ॲस्टोवेट दिलं होतं त्यांच्या कोंबडीला, जे की गळाकाटू कोंबडी आहे. तर त्या कोंबडीने आत्तापर्यंत मित्रांनो कंटिन्यू बावन्न अंडे दिलेली आहेत आणि ती आणखीन कोंबडी खूट झालेली नाही, ती अंडे देतच आहे. आणि दुसरी एक सतरा अठरा कोंबडी सतरा अठरा अंडे देत आहे मित्रांनो दुसरी कोंबडी. तर ॲस्टोवेटचा हा फरक आहे मित्रांनो. खरं तर गळाकाटू कोंबडी अंडे देण्यासाठी जास्तच म्हणजे प्रभावी आहे, म्हणजे जास्त अंडे देते ती कोंबडी. म्हणजे माझाही स्वतःचा अनुभव आहे गळाकाटू कोंबडीबद्दलचा. तर एकतर ज बाय बर्थ ते अंडे देतेच मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, त्यांना जर वरून ॲस्टोवेट नावासारख्या जर औषधांचा वापर केला आणि हिरव्या पालेभाज्या वगैरे दिल्या किंवा फळभाज्या वगैरे दिल्या आणि चांगलं जर खुराक त्यांना दिला तर ते अशा प्रकारे अंडे देतात. बावन्न अंडे म्हणजे मी तर माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा ऐकलं मित्रांनो. आणि सरांनी सांगितले ते खरंच आहे, का तर ते औषधं देतात आणि त्यांची काळजी पण घेतात आणि वरून ते गळाकटू आहेत, त्यामुळं इतके अंडे देणं साहजिकच आहे आणि देऊ शकतात. माझ्याकडे तर नाही दिले आणखीन, पण गळाकाठू देतात याची मला खात्री आहे. आणि ॲस्टोवेट दिल्यामुळं तर ते शंभर टक्के देतात हे पण खरंच ठ खरं वाटलं, का तर ते खोटं सांगणारच नाहीत मित्रांनो. आणि हा ब्रीडर कोंबडा मला तर जास्त आवडला, म्हणजे एकदम शायनिंग चा आहे, खूप शाईन करतो मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं, कोंबडी जर निरोगी असेल तर ते कशावरून ठरक ओळखायचं, तर त्यांच्या त्या कलरवरून, जे जितकं शाईन करतात, जितकं चमकतात त्यावरून ठरतं की मित्रांनो हे एकदम निरोगी कोंबडे आहेत.
आणि मित्रांनो, आठ दहा दिवसानंतर सर ज्या ह्या सगळ्या कोंबड्या आहेत त्या त्यांच्या शेतामध्ये शिफ्ट करत आहेत. शेतामध्ये बऱ्यापैकी आणखीन जास्त स्पेस आहे, तर त्या वातावरणामध्ये त्यांनी मोठ्या प्रमा प्रमाणामध्ये कुक्कुटपालन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ही कन्सेप्ट सरांची मला खूपच आवडली. क गच्चीवरती केलात का, तर मी पण गच्चीवरती सुरुवात केली होती आणि त्याचा फायदा होतो बऱ्यापैकी मित्रांनो. आणि जर आपण व्यवस्थित जर त्यांचं मॅनेजमेंट केलं, पिलं पिलं जर नाही मेली, औषधाचं मॅनेजमेंट केलं, खाद्याचं मॅनेजमेंट केलं, अंड्यांचं व्यवस्थित प्रकारे विक्री केली किंवा पक्ष्यांची व्यवस्थित प्रकारे विक्री जर केली तर खरंच खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो मित्रांनो. आणि शंभर टक्के म्हणजे ह्याच्यामध्ये मर टाळली पाहिजे. जे पक्षी असतात ते आपले पक्षी मेले नाही पाहिजेत, तर त्यामुळेच आपल्याला व्यवस्थित फायदा होतो. आणि जर एखादा पक्षी जर मेला मित्रांनो तर आपल्याला लॉस होतो मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन व्यवस्थित नियोजन केलं तर कुक्कुटपालनामध्ये शंभर टक्के तुम्ही यशस्वी होता. माझा स्वतःचा अनुभव आहे मित्रांनो. तर तुम्हीही खूप चांगल्या प्रकारे कुक्कुटपालन करता किंवा आणखीन करा, तुमच्यासाठी शुभेच्छा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, थोडंसं इन्स्पिरेशन जर मिळालं असेल तर नक्की यूट्यूब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि थोडीफार माहिती जे मला काही माही अनुभव आहे, जे नवीन आहेत त्या लोकांना त्या अनुभवाचा खरंच काहीतरी चांगला फायदा होईल. यासाठी तुम्ही पण नक्की चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि जर तुमचे कोणी आणखीन सबस्क्रायबर असतील किंवा तुमचे जर कुक्कुटपालक आहेत तर त्यांना माहिती पाहिजे असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळेल. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.